शिंदेंच्या ठाण्यात बरसणार ठाकरेंची तोफ, विविध शाखांना देणार भेट. शिवसेनेत बंड पुकारून मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे विराजमान झाले. त्यानंतर ठाकरे आणि शिंदे यांच्यात आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडण्यात येत आहेत. अशातच काही दिवसापूर्वी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी ठाण्याचा दौरा केला. त्यानंतर आता त्यांचे पुत्र माजी मंत्री आदित्य ठाकरे हे रविवारी ठाण्याच्या दौऱ्यावर येत आहेत. यावेळी ते ठाण्यातील विविध शाखांना भेटी देणार आहेत. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातील शाखेचा शुभारंभ देखील ते करणार आहेत. त्यामुळे आदित्य ठाकरे हे मुख्यमंत्र्यांच्या बालेकिल्ल्यात शक्ती प्रदर्शन करणार आहेत. शिवसेनेचे ठाणे आणि ठाण्याची शिवसेना हे ब्रीद वाक्य आहे. मात्र शिवसेनेत एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यानंतर शिंदे आणि ठाकरे असे दोन गटात शिवसेना विभागली गेली. त्यानंतर ठाणे कोणाचं यासाठी उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे दोघांनी कंबर कसली आहे. शिंदे यांच्याकडे शिवसेनेतील बहुसंख्य नगरसेवकांचं पाठबळ आहे. उद्धव ठाकरे यांच्याकडे एक खासदार आणि अगदी हाताच्या बोटावर मोजता येतील एवढ्या नगरसेवकांचं पाठबळ आहे. त्यातही येथील शाखांवर देखील शिंदे यांच्या शिवसेनेला आपला ताबा घेतलाय. तसेच आनंद आश्रमाचं नामांतर करून उद्धव ठाकरे यांना आव्हान देण्याचा प्रयत्न केलाय. त्यानंतर ठाण्यातील शिवसेना कुठेच गेलेली नसून ती आमच्याकडेच असल्याचा दावा संजय राऊत यांनी नुकताच ठाण्यात केलाय. त्यात मागील काही महिन्यांपूर्वी उद्धव ठाकरे यांनी मुंब्र्यातील तोडलेल्या शाखेला भेट दिली होती. तसेच मुंब्रा, कळवा आणि ठाण्यात शक्ती प्रदर्शन केलं होतं. तर दिव्यात आदित्य ठाकरे यांनी देखील 2 महिन्यापूर्वी शक्ती प्रदर्शन केलं होतं. त्यानंतर आता पुन्हा आदित्य ठाकरे हे ठाण्यातील घोडबंदर भागात आणि शहरातील मध्यवर्ती भागात येऊन पदाधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहेत. तसेच शाखांना देखील भेटी देणार आहेत.